दुसरीकडे असं पण चर्चा होते की ह्या जळगाव लोकसभेमध्ये इतिहास घडेल आणि ही जागा जळगाव अ, ठाकरे गटात जिंकणार आहेत. आता तुम्हाला काय वाटतं तर मतदान
नाही, महाविकास आघाडीच्या माध्यमातून नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य खरं तर एक हे जनआंदोलन झालं होतं. त्यामध्ये युवा, माता भगिनी, शेतकरी, तरुण सगळ्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली होती आणि त्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून निश्चित परिवर्तन होऊन जळगावात एक नवीन पर्व सुरू होईल हा विश्वास आम्हाला आहे.
तर चारसो पारचा नारा दिला होता, जळगावात पाच पाच लाखांच्या लीडच्या घोषणा होता, मात्र तेवढं मतदान सुद्धा त्या आता तालुक्यात मंत्र्यांच्या तालुक्यांमध्ये झालेलं नाही.
मग हा याचं उत्तर घ्या ना त्यांच्याकडून आता तुम्ही. मग अबकी लाख पाच पाच लाख पार, एका एका तालुक्यात एक लाखाचा लीड देणारे आता काय करतील हे चार तारखेला दिसेल आपल्याला. त्यामुळे लोकांना काहीतरी भूलतापा द्यायच्या, त्यांना कळतंय पायाखालची वाळूनही पराभूत होतंय कळतंय, फक्त बाजूला धुळे दिंडोरी निवडणुका चालू आहेत तिकडे नको आता इम्पॅक्ट जायला, पण लोकांना ऑलरेडी कळालं आहे इम्पॅक्ट काय, तिकडे काय व्हायचं ते होणारच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मतदार राजाने लोकशाहीच्या या उत्सव नाही तर महोत्सवामध्ये अत्यंत उत्साहाने भाग घेऊन एक प्रामाणिकपणे सज्जन शक्ती सक्रिय होऊन बदल करण्यासाठी मतदान केलेलं आहे आणि तो बदल होईल.
प्रशासनाने मतदान जागृतीवर लाखो रुपये खर्च केले, लाखो पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीची जनजागृती, मात्र रामदेववाडीची जी घटना घडली त्या ठिकाणी त्या पूर्ण गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला. आता मतदानाचा हक्क हा सगळ्यात महत्त्वाचा हक्क मानला जातो, असं असताना पण ही बाब कुठल्याही मंत्र्याने असेल किंवा प्रशासनाने गांभीर्याने घेतलेली नाही दादा. आणि तिथे जी घटना घडलेली आहे, निष्पाप लोकांचा जीव गेला आहे, मात्र कुठलीच कारवाई होताना दिसत नाही अजून.
ही ही बाब अत्यंत खेदाची आहे. आम्ही एस पी आणि त्या संदर्भात पोलीस विभागाला देखील सूचना दिल्या आहेत. गावात जाऊन स्वतः मी, आमचे संपर्कमंत्री सावंत साहेब, आमचे सर्व नेते पदाधिकारी आम्ही जाऊन गावकऱ्यांना देखील त्या ठिकाणी सांगितलं होतं की राजकारणाचा भाग नको, पण आपण आपला अधिकार त्या ठिकाणी बजवा, नंबर एक. पण मला असं वाटतं की याला जबाबदार कोण असेल तर पुन्हा जे मंत्री या मॅटरला त्या गुन्हे दाखल न करता त्यांना संरक्षण देत आहेत. मला असं वाटतं की कोण एका निष्पाप कुटुंबातले तीन तीन लहान मुलं जी आपण देवाची फुलं म्हणतो, एक त्यांची माता की जी आशा म्हणून एक पोटाची खळगी भरत असताना मुलांना शिकवत होती, अशा चा चारींना चिरडून टाकलं जातं आणि दुर्दैवाने हे मंत्री त्याच्यावर कार्यवाही करत नाही. गाडीत बसलेले लोक जे नशेमध्ये होते त्यांच्यावर नावं येऊ देत नाही, त्यांना मुंबईला शिफ्ट करतात, त्यांना संरक्षण देतात. याचा अर्थ गरिबांना जीव नाही का हो, गरिबांना न्याय नाही का हो? श्रीमंताची मुलं आहेत आणि गरिबाची कोण मग? मला असं वाटतं की या सगळ्या संदर्भात या मंत्र्यांना जिल्ह्यातली जनता हाही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. त्यांना असं वाटतंय कोणी बघणार नाही, कोणाच्या लक्षामध्ये येत नाही, पण अत्यंत खेदजनक ही बाब आहे की संबंधित जे जे कोणी त्यामध्ये होते, राजकारण होता कामा नाही, आम्ही म्हणत नाही खोटं बाब खोटे गुन्हे करा, खोटे नावं टाका, पण जे होते नशेमध्ये असतील, दारूमध्ये असतील, त्या गांजा चरस जे काय आढळले त्या सगळ्या संदर्भात योग्य ती कारवाई झाली पाहिजे. पण पोलीस प्रशासन दबावात आहे, मग कोण दबाव आणते पोलीस प्रशासन? आणि मी प्रशासनालाही सूचना देईल की आपण या पुढाऱ्यांच्या हातचे बावले होऊ नका, कारण की हे यांच्या हातचे जर बावले झाले तर मात्र आम्ही शिवसेना त्याही बाबतीमध्ये ठरवलं आहे की त्या कुटुंबियांना त्या गावाला आधार द्यायचा. पण खेद याचा आहे की ते मतदानाच्या प्रक्रियेपासून दूर राहिले, ही प्रशासनाची आणि त्या मंत्र्यांचं हे त्या ठिकाणी पाप आहे असं मला वाटतं.
दादा, ज्या दिवशी घटना घडली, ज्या दिवशी अ, अ, महाराष्ट्र राज्याचे.